नियती किती कठोर होऊ शकते याचं उदाहरण panhala तालुक्यातील आसुर्ले पैकी खोपकरवाडी इथल्या कुंभार कुटुंबियांच्या बाबतीत दिसून येते. काळाच्या ओघात एका कुटुंबावर किती आघात व्हावेत याचं हे दुर्दैवी उदाहरण आहे. सध्या कुंभार कुटुंबातील दोन माता दोन दिव्यांग मुलांच्या जगण्यासाठी अक्षरशः धडपडत आहेत. नातवंडांसाठी आजीची धडपड सुरू आहे. कुंभार कुटुंबातील सासू सुनेचं संघर्षमय जीवन पाहून कुणाच्याही डोळ्यांच्या कडा ओल्या होतील.
panhala तालुक्यातील आसुर्ले पैकी खोपकरवाडी इथल्या संतोष कुंभार यांचं कुटुंब पारंपरिक कुंभारकाम करून सुखासमाधानानं राहत होतं. कुंभार यांना हर्षद आणि संस्कृती ही दोन दिव्यांग मुलं आहेत. या मुलांना आजारपणातून बरं करण्यासाठी संतोष यांनी शेती आणि घर गहाण ठेवून कर्ज काढलं आणि दिव्यांग मुलांवर उपचार सुरू केले. पण वर्षभरापूर्वी संतोष कुंभार यांचा हृदयविकाराच्या धक्क्यानं आकस्मिक मृत्यू झाला आणि कुंभार कुटुंबियांवर संकटाची मालिका सुरू झाली. मुलगी संस्कृतीला 3 वर्षांपासून फीटचा त्रास आहे. तिच्यावर खाजगी दवाखान्यामध्ये उपचार सुरू असताना तिच्या मज्जातंतूला इजा झाली आणि तिची कमरेपासूनची खालची हालचाल थांबली. तर 5 वर्षाच्या हर्षदला चालता बोलता येत नाही. अशा स्थितीत वडिलांचं छत्र हरपलं आणि कुंभार कुटुंबातील दोन आयांची जगण्याची लढाई सुरू झाली. ही दोन्ही दिव्यांग मुलं केवळ आई आणि आजीवर अवलंबून आहेत. दोन्ही दिव्यांग चिमुकल्यांसाठी सासू सुनेचा संघर्षमय प्रवास सुरू आहे. घरात दोन दिव्यांग मुलं, त्यांचा औषध पाण्याचा खर्च, वर्षभरापूर्वी झालेला पतीचा मृत्यू, त्यातून रेखा कुंभार आणि अश्विनी कुंभार या सासू सुनेची प्रचंड ओढाताण होतीये. मुलांची औषधं आणि शिक्षणासाठी कुंभार कुटुंबीय पोर्ले तर्फे ठाणे इथे एका भाड्याच्या घरात राहत आहेत. या मुलांची आई अश्विनी शिवणकाम करतात, तर आजी रेखा या दोन्ही मुलांची आजारपण सांभाळून घरकाम करतात. अत्यंत तुटपुंज्या उत्पन्नातून घर चालवताना मुलांच्या औषधोपचारासाठी काढलेल्या कर्जाचा बोजा कायम आहे. मुलांचं आजारपण आणि नशिबाचा हा खेळ पाहून जगावं की मरावं असा विचार मनात येतो असं सांगताना त्या दोघींच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागतात. नियतीनं वेठीस धरलेल्या या कुंभार कुटुंबाला समाजाकडून आर्थिक पाठबळाची गरज आहे. मुलगी संस्कृतीला फीट येत असल्यानं तिला अजूनही वडिलांच्या मृत्यूची बातमी कळू दिलेली नाही. वडील संतोष हे पुण्यात आहेत असंच संस्कृती आजही समजतीये. एकीकडं संतोषच्या मृत्यूचं दुःख चेहऱ्यावर आणायचं नाही, त्याचवेळी दोन्ही मुलांच्या औषधांचा खर्च, कर्जाचा हप्ता कसा भरायचा, देणेकऱ्याला काय उत्तर द्यायचं, गहाण ठेवलेली शेती कशी सोडवायची अशा अनेक प्रश्नांनी कुंभार कुटुंबातील या दोन माता अस्वस्थ आहेत. या सासू सुनेला दोन्ही मुलांना स्वतःच्या पायावर उभं करायचंय, त्यांना व्याधीमुक्त करायचंय. कष्ट करण्याची त्यांची तयारी आहे, फक्त समाजाकडून त्यांना चांगलं काम आणि आर्थिक मदतीची अपेक्षा आहे.